नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर अनेक विद्यार्थी विचारत आहेत महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत ज्यांची निवड झालेली आहे तर टॅब कधी मिळेल. अनेक विद्यार्थी व्हॉट्सअप त्यानंतर यूट्यूबवरती मोठ्या प्रमाणावर विचारत आहे. तर अनेक विद्यार्थी विचारत आहेत पोस्टाने येणार का टॅब? तर लक्षात घ्या, तुम्हाला टॅब पोस्टाने येत नाही आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण ऑफिस असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे ऑफिस असतं त्या ठिकाणी तुम्हाला कॉल येतो आणि कॉल आल्यानंतर तुम्ही जे ऑनलाईन फॉर्ममध्ये जे डॉक्युमेंट दिले आहेत ते घेऊन तुमचं ओळखपत्र घेऊन तुम्हाला बोलवलं जातं आणि त्यानंतर हे टॅब वितरण केलं जातं. तर लक्षात घ्या, सगळ्या जिल्ह्यामध्ये टॅब वितरण सुरू झाले नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला कॉल येईल आणि टॅब वितरण होणार आहे. लक्षात घ्या, कॉल आल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस संदर्भात संपूर्ण माहिती दिली जाईल. तर लक्षात घ्या, अजून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॅब वितरण सुरू झाले नाही आहे. अकोला जिल्हा असेल तर या ठिकाणी हे वितरण सुरू झाले आहे, परंतु अकोल्यामध्ये सगळ्याच ठिकाणी झालेलं नाही, काही जिल्ह्यामध्ये हे सुरू झालेलं आहे. अपेक्षित आहे की डिसेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला टॅब मिळून जाईल. त्यासोबत सिम देखील मिळतोय, सिम ॲक्टिवेट होत नाही आहे, त्यासाठी थोडा वेळ जाईल. तर दररोज 6 GB internet या सिममार्फत दिलं जातं. तर अपेक्षित आहे की येत्या काही दिवसामध्ये तुमचा टॅब मिळून जाईल. अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स आपल्या चॅनलवर दिली जाते. टॅब मिळाल्यानंतर तुम्हाला MHT CET किंवा JEE नीटचा जो ग्रुप आहे तो निवडण्याची संधी दिली जाईल आणि तशी लिंक देखील ग्रुपवर येईल. ऑनलाईन ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ID आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे, तर त्याची देखील लिंक येईल. लिंक आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.